कोपरगावात महसूल सप्ताहास सुरूवात. शासनाच्या महसूल विभागामार्फत राज्यभरात महसूल सप्ताह 2025चे दिनांक 1 ऑगस्ट ते दिनांक 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत साजरा केला जात आहे. कोपरगाव येथे या महसूल सप्ताहास सुरुवात झाली असून दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी तहसील कार्यालयात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी केले. महसूल विभागाच्या योजनांची माहिती, लाभ व सेवा नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी शासनाने हा उपक्रम राबविण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तहसीलदार महेश सावंत यांनी महसूल सप्ताह निमित्ताने विविध कार्यक्रमाची माहिती दिली. आमदार आशुतोष काळे या प्रसंगी म्हणाले की, जनता करातून शासनाची तिजोरी भरते. या कराच्या माध्यमातूनच प्रशासकीय यंत्रणेचा खर्च भागवला जातो. त्यामुळे प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ही जाणीव ठेवून जनतेची सेवा करण्याची जबाबदारी पार पाडावी. प्रशासन आणि जनता यांच्यात विश्वासाचे नाते निर्माण होण्यासाठी पारदर्शक आणि तत्पर सेवा अत्यंत आवश्यक आहे, असे मत आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केले. यावेळी तहसीलदार महेश सावंत, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, भूमी अभिलेख विभागाचे रमाकांत डाहोरे, दुय्यम निबंधक पोपटराव कुसळकर, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलते, मनीषा कुलकर्णी आदींसह मंडल अधिकारी व महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. अमोल फोपसे, पुरवठा निरीक्षण अधिकारी चंद्रशेखर कुलते, महसूल नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, निवासी नायब तहसीलदार नलिनी साळुंके, राजेंद्र सांबरे, संजय आमले, सचिन आभाळे, विनोद कुटे, गोरक्षनाथ महाजन, तुकाराम मंचरे, अश्विनी निर्मळ, सतीश गायके, हरिप्रसाद माळी, अंजना पवार, कोमल खोडके, राजीव चौरे, मच्छिंद्र पोकळे, अनिल मांढरे, वैशाली कोल्हे, विकास खाडे आदी महसूल कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले.
आपण आजपासून 7 दिवस विविध उपक्रम राबवून हा महसूलचा सप्ताह या ठिकाणी साजरा करतो. याची सुरुवात आज झालेली आहे. वर्षभर जे काही आपण चांगली कामगिरी करणारे सर्व कर्मचारी आहेत, सगळेच चांगले काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यातल्या त्यात ज्याचं उत्कृष्ट काम आहे सगळ्यांच्या वरती, म्हणजे थोडंसं वेगळं वाट धरून केलेलं काम असेल, उत्कृष्ट काम केलेलं असेल किंवा सेवानिवृत्त होणारे अधिकारी कर्मचारी यांचा सत्काराचा कार्यक्रम असेल, तो आज या ठिकाणी पहिल्या दिवशी घेतोय. आणि दररोज एक एक कार्यक्रम उपक्रम आपला त्या ठिकाणी आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या महसूल विभागातून चालवले जाणारे काही उपक्रम असतील, काही योजना असतील शासनाच्या, ते पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होईल. तर म्हणजे मागच्या वर्षी आपण सप्ताह नाही पंधरवडा साजरा केला, त्याच्यातही भरपूर आपले उपक्रम होते. यावेळेस आता सप्ताह आहे, तर त्या माध्यमातून जे काही लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करताय. तर हा सप्ताह न राहता वर्षभर आपण जे काय आपले लाभार्थी आहेत, जे काय आपले गरजू लोक आहेत, यांना मदत करण्याचा आपण सातत्याने प्रयत्न करावा. मी जे काय आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराजस्व अभियान शिबिर झालं, त्या शिबिरामध्ये पण आपल्याला मी विनंती केली होती का आपण सर्वजण समाजामध्ये प्रत्येक घटकाशी संपर्कात असणारे लोक आहेत, आपल्याला कोणाची परिस्थिती कशी आहे याची चांगल्या पद्धतीची जाण आहे. कार्यकर्ते त्यांच्या पद्धतीने काम करतातच, शेवटी कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये त्यांच्या गावामध्ये फिरत असताना सर्व लोकांची परिस्थिती पाहत असतात. तसंच आपणही पाहत असता का आपल्या संपर्कात येणारे लोक आहेत त्याची काय परिस्थिती, त्याच्यामध्ये लाभार्थी कोण होऊ शकतं, कोण पात्र होऊ शकतं, याची पण चांगली जाण आपल्याला आहे. त्यामुळे जेवढे शक्य होतील तेवढे जास्तीत जास्त योजनांचा लाभ आपण ज्या गरजू लोकांना दिला तर एक मोठं समाधान त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. आपण या सर्व ज्या योजना आहेत निराधार लोकांसाठी, दिव्यांग लोकांसाठी, या योजना पोहोचवण्यासाठी आपण जेवढे शक्य होतील तेवढे करणारच आहे. आणि आपण जास्त वेळ न लावता महिन्याच्या महिन्याला किंवा 2 महिन्याला आपण ती मिटिंग घेऊ, त्यांना लवकरात लवकर लाभ कसा चालू होईल याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो. तर त्यासाठी आपण सर्वांनी काम करावं. बाकी एक गोष्ट आपण निश्चित लक्षात घेतली पाहिजे, आपलं पगार कोण करतं? शासन म्हणजे काय? शासन म्हणजे जे काही लोक आपल्या मतदारांनी त्या ठिकाणी बसवलेले ते लोक.
शासन म्हणजे लोक आहे. तुमचा पगार ही सर्वसामान्य जनता करते आणि त्यांची सेवा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण आपण त्यांची सेवा जर केली नाही तर मग जनतेमध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार आणि ज्यावेळेस उद्रेक होतो आपण सर्वजण पाहता काय होऊ शकतं. जनतेचा उद्रेक किती जरी पोलीस आले आणि किती जरी आर्मी आली तर तो थांबू शकत नाही, तिथपर्यंत जायचा विषय नाही. परंतु आपला पगार ही जनता करत असते हे तुम्ही लक्षात घेऊन त्या पद्धतीने सेवा आपल्या जनतेला दिली पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण वर्षभर चांगल्या पद्धतीचं काम करता, इथून पुढे करत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. आपल्याला पुन्हा एकदा महसूल दिनाच्या आणि डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
एका वर्षामध्ये आपण जे काही कामकाज केलेलं आहे, ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्यांचा मी थोडक्यात लेखाजोखा मी आपणासमोर सादर करते. महसूल विभागाकडून आपण वेगवेगळ्या योजना या वर्षभरात आयोजित केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. मुख्यानं सांगायचं झालं तर या वर्षभरामध्ये 24-25 करिता आपल्याला 1200 कोटींचं टार्गेट होतं आणि ते टार्गेट आपण यावेळी अचीव केलेलं आहे. आणि त्याचबरोबर EQJ courts मार्फत आपण ज्या काही केसेस होतात आपल्याकडे त्या केसेस EQJ courts मार्फत आपण EQJ कोर्ट्समध्ये त्या केसेस आपण टाकलेल्या असतात आणि सगळे आदेश त्या EQJ courts मार्फत सगळ्या शेतकऱ्यांना उपलब्ध होतात. आता कोणताही आदेश घेण्यासाठी त्यांना तहसील कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही, तर शेतकरी किंवा जे कोणी आपले खातेदार आहेत ते त्यांचे जे काही सुनावण्या असतील त्यामध्ये ते आपले आदेश EQJ courts मार्फत घेऊ शकतात. अशा जवळपास 400 केसेसमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या 400 केसेस म्हणजे त्या 155 द्वारे दुरुस्तीच्या केसेस असतील किंवा रस्त्याचे केसेस असतील, रस्ता मागणीच्या केसेस असतील, अशा इतर काही केसेस असतील ते अशा जवळपास 400 केसेस आपण या कालावधीमध्ये मार्गी लावलेले आहेत. त्याचबरोबर 4 महिने आपले जवळपास लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये गेलेले आहेत आणि त्या 4 महिन्यांमध्ये आपण इतकं मोठं टास्क होतं की ते एवढं मोठं टास्क आपण 4 महिन्यामध्ये पार पाडलेलं आहे. त्यानंतर आपण
ते कसे
शेतकऱ्यांना वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करून देण्याबाबत सिलिंगच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनी वर्ग 2च्या वर्ग 1 करून देण्यामध्ये जवळपास 480 शेतकरी त्याच्यामध्ये त्या योजनेमधून त्यांना लाभ मिळालेला आहे. त्याच्यामध्ये 764 गट आणि 110.34 कोटी इतका शासनाचा महसूल आपण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना माफ केलेला आहे. म्हणजे यापूर्वी ज्या सिलिंगच्या शेतकऱ्यांना ज्या जमिनी मिळाल्या आहेत त्या वर्ग 2च्या वर्ग 1 करण्यामध्ये 50% जवळपास आपल्याला बाजार मूल्याच्या 50% रक्कम भरून घ्यावी लागत होती. तर ती रक्कम आपली ही जी योजना आहे ज्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना लाभ दिला, वर्ग 2च्या वर्ग 1 करून घेतल्या, त्या जमिनीमध्ये जवळपास 110.34 कोटींचा महसूल आपण माफ केलेला आहे.
जाण्याचा शासनाचा सध्याचा जो मानस आहे त्या उद्देशाला अनुषंगून हा महसूल सप्ताह आपण यावर्षी साजरा करणार आहोत. अनेक योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत आणि सामान्य माणसापर्यंत कसा पोहोचवता येईल हा शासनाचा मुख्य यामागचा उद्देश आहे. आणि सरकारचा सर्वात महत्वाचा आणि केंद्रबिंदू बिंदू कोण असेल तर सामान्य नागरिक आहे. आणि महसूल खातं हे शासनाचा आरसा किंवा शासनाची प्रतिमा म्हणून गणलं जातं. 1 ऑगस्ट 1990 पासून महसूल दिन साजरा केला जातो आणि या दिनानिमित्त सर्व वर्षभर आमचे लोक काम करत असतात आणि जे काम करतात, जे काही रिटायर होणार आहे, ज्यांची सेवापूर्ती झालेली आहे, अशा लोकांच्या पाठीवर थाप देण्याचं देखील काम या दिवशी केलं जातं. म्हणजे असं सामान्यामध्ये अशी प्रतिमा बऱ्याचदा होती की महसूलचे कर्मचारी म्हणजे फक्त वसुली करणारे कर्मचारी आहेत असंच आहे. आमचं ते बेसिक काम आहे, महसूल वसुली करणं हे आमचं बेसिक काम आहे.
महसूल
त्याचं डिपार्टमेंटचं नावच आहे रेव्हेन्यू डिपार्टमेंट. परंतु कोणाकडनं काही वसुली करायची असेल तर ते बऱ्याचदा अप्रिय ठरतं किंवा लोकांना अडचण वाटते किंवा लोकांना नकोच वाटतं.
डिपार्टमेंट.
परंतु डिपार्टमेंट हे चालवायचं असेल, शासन जर चालवायचं असेल तर महसूल शासनाला पाहिजे आणि हे महत्वाचं काम महसूल खात्यामार्फत केलं जातं. परंतु अलीकडील काळात सर महसूल वसुली करणं किंवा लँड रेकॉर्ड मॅनेजमेंट या दोन विषयाव्यतिरिक्त अनेक विषय महसूल खात्याकडे आलेले आहेत. म्हणजे कुठेही कोणताही विषय नाही शिजला की आणून महसूल खात्याच्या कडे कामाला दिला जातो आणि त्यामध्ये पुरेशी साधन सामुग्री, पुरेसं मनुष्यबळ, पुरेसं वेळ हे न देता पण आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा आम्हाला काम करावं लागतं. याचं वर्षभर फ्रस्ट्रेशन देखील बऱ्याचदा असतं. आता काही काही योजना आहेत, आता ॲग्रीस्टॅकची योजना मी मागचे 8 दिवस झालं रोज पाहतोय, रात्री 11 वाजता, 12 वाजता, 1 वाजता, पहाटे 3ला उठलं तरी ते सर्व्हर चालू का नाही पाहतो. कारण काय होतं की एवढ्या माझ्या तालुक्यामध्ये आता जवळपास 59,000 शेतकरी आहेत, त्यांच्या ॲग्रीस्टॅकच्या आम्ही नोंदणी केल्या, परंतु 5,000 लोक असे आहेत की त्यांचा डाटा मिसमॅच आहे. मग ते लॉग इनला डायरेक्ट तहसीलदारांच्या लॉग इनला येऊन पडलेले आहे. म्हणजे 5,000 लोकांचे लॉग इनचे डाटा क्लिअर करण्यासाठी प्रत्येकाला 1 किंवा 1.5 मिनिट जरी किंवा 1 मिनिट जरी द्यायचं झालं तर 5,000 मिनिट म्हणजे कितीतरी दिवस मला कंटिन्युअस 24 आवर्स बसलं तरी कितीतरी दिवस लागतात. याचा विचार बऱ्याचदा होत नाही आणि त्यातही परत मग स्टेटचं सर्व्हर आहे, बाकीच्या अडचणी आहेत, या देखील आज म्हणजे महसूल दिनानिमित्त अडचणी मांडण्यासाठीचा हा दिवस नाही करा, परंतु या वस्तुस्थिती आहे. फ्रस्ट्रेशन मध्ये आमचे कर्मचारी असतात, बऱ्याचदा आम्ही प्रेशराईज करतो की झालंच पाहिजे, हे करायलाच पाहिजे, हे व्हायलाच पाहिजे. आम्हालाही माहिती असतं की याच्यात अडचणी आहेत, हे होणार नाही, परंतु तेवढं प्रेशर देऊन आम्ही काम करून घेतल्याशिवाय ते कामही होत नाही, हे पण सत्य आहे. परंतु सामान्य माणसाला जर कोणता आधार वाटत असेल, कोणतंही काही झालं तरी गावामधला प्रत्येक माणूस पहिल्यांदा म्हणतो तलाट्याकडे मी जातो. तालुक्यात कोणतीही घटना घडली, काही संबंध नसताना देखील ते म्हणतात की आधी तहसीलला चला. म्हणजे कुठेही काही घटना घडली, याचं कारण आहे सांगतो की इंग्रजांच्या काळापासून किंवा पूर्वीपासून ब्रिटिश कालावधीपासून महसूल खातं हे प्रशासनाचा कणा मानलं जातं आणि या कण्याला भार देत देत त्याला मजबूती देण्याचं देखील शासनाने काम करायला पाहिजे अशी आमची एक धारणा आहे आणि ती धारणा पक्की होईल भावी काळात अशी देखील एक मोठी आशा आहे. तर या आजच्या दिवसानिमित्त मी कर्मचाऱ्यांना, सगळ्या माझ्या बांधवांना हेच सांगू इच्छितो की सर, काही उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा आपल्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव देखील आम्हाला करायचा आहे. आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यांनीच काम केलेलं आहे. माझ्याकडे सर आता 79 गावापैकी जवळपास 15 गावं फक्त राहिलेले आहेत, त्यात थोडीफार वसुलीची बाकी आहे, बाकी 100% वसुली सगळ्या गावांची आपली कंप्लीट झालेली आहे. ॲग्रीस्टॅक मध्ये आपण जिल्ह्यामध्ये 2 नंबरला आहोत, जे की खालून 1 नंबरला होतो आपण आधी, आता आज रोजी आपण 1 नंबरला आहोत. आपण EQJ मध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. महसुली न्यायालयीन खटले जे आहेत ते पुढच्या 6 महिन्यात मी तुम्हाला गॅरंटी देतो, नाही सर आश्वासन देतो की माझ्याकडे एकही प्रकरण 5 महिन्याच्या पुढचं चालणार नाही. 5 महिन्यात आलेल्या प्रकरणाचा प्रत्येक निपटारा होईल. आणि काही रस्त्यांची आपण एक नाविन्यपूर्ण, परवा दिवशी मला सांगायला आनंद वाटेल की माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी महसूल मंत्र्यांकडे देखील सांगितलं की आपल्या तालुक्यामधून हा पहिला उपक्रम चालू झाला की बांधावरच न्याय द्यायचा प्रकल्प. आणि मला सांगायला आनंद या ठिकाणी अतिशय वाटेल की 65 प्रकरणापैकी माझ्याकडे सर आपण 50 प्रकरण आज बांधावरच मिटून टाकले. म्हणजे वादी प्रतिवादी त्याच ठिकाणी बसवायचे, म्हणजे सगळे तलाठी माझ्या जेव्हा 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 व्हिजिटला जातो ते देखील साक्षीदार आहेत. मला द्यावा लागतो एखादा तास. बरेच जण माझे सहकारी म्हणतात की तू किती वेळ देतो, म्हणलं तास दीड तास, एका केसला 2 तास लागतात मला, एवढा वेळ द्यायची काय गरज आहे. आम्ही पंचनामा करतो, वापस येतो, जबाब घेतो, त्याच्यानंतर हे होतं आणि ऑर्डर पास करतो. परंतु मी एक अनालाइज केलं सर की बांधावर जाऊन न्याय जर दिला किंवा तिथल्या तिथं प्रकरण मिटवलं की माझा 1 तास वाया जाईल, परंतु पुढे त्याच्यानंतर 5-7 हिअरिंग जे होणार आहेत त्या प्रत्येक हिअरिंगला 15, 10-10 मिनिट जरी धरलं तरी त्याचे 2-3 तास होतात.
किंवा त्यामध्ये मी निकाल देऊनही त्यांचं समाधान होत नाही, ते अपिलात जातात. महसूल यंत्रणेचे रेकॉर्ड काढायला त्यांचा वेळ जातो, त्यांचे चक्रा मारायला वेळ जातो, अभिलेखामधून बाकीच्या गोष्टींसाठी वेळ जातो. अपिलात गेल्यानंतर तिथं वकील लावा, तिथं त्यांचा पैसा खर्च होतो, परत त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा देखील तेवढाच वेळ जातो आणि एवढं करून देखील अंतिम समाधान नागरिकांना मिळत नाही. त्याच्यासाठी मी एक प्रयोग केला, ज्या पहिल्यांदाच आपल्याकडे केला होता आणि तो 2-3 ठिकाणी यशस्वी झाला. नंतर मी म्हणजे त्याच्यातली नाळ सापडणे म्हणतो ना आपण, ही नाळ सापडली की लोकांना कशामुळे आहे, हा नस सापडली. तर त्याच्यामध्ये अडचण अशी होती की बऱ्याच ठिकाणी रस्ता अडवला जातो किंवा रस्त्याचा प्रश्न निर्माण होतो, परंतु त्याच्या मागं कारण तिसरंच असतं. म्हणजे सोयरिकीमध्ये कोणीतरी कोणाला तरी बोललं, कोणीतरी कार्यक्रमाला याला बोलवलंच नाही, कंदुरीला बोलवले नाही, या कारणावरून देखील रस्ते बंद झालेले आम्हाला आढळले.
कंदुरीला नाही बोलवलं.
काही काही ठिकाणी असे उच्च विद्याविभूषित जजेस लोक आहेत किंवा सुपर क्लास 1 ऑफिसर्स आहेत, हे देखील कोंबड्याच्या झुंजीप्रमाणे भांडताना मी पाहिले, परंतु त्या ठिकाणी देखील ते प्रकरण जागेवर मिटले.